नमस्कार, loksatta live आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नुकत्याच झालेल्या कसोटी सामन्यामध्ये भारतीय संघाला आनंदाची चव चाखता आली आहे. हा संघ म्हणजे पाचशेवा कसोटी सामना कानपूरमध्ये खेळण्यात आला होता. कानपूरमधल्या ग्रीन पार्क स्टेडियममध्ये खेळण्यात आलेल्या या सामन्यामध्ये भारतीय क्रिकेट संघाने एकशे सत्त्याण्णव धावांनी New Zealand संघावर मात केली होती. या सामन्याबाबत आपण अधिक जाणून घेऊया आणि त्यासोबतच कलकत्त्यातील इडन गार्डन्स येथे होणाऱ्या क्रिकेट सामन्याबाबतही आणखीन बोलून घेऊया. अ, मला सांग की चेतेश्वर पुजारा आणि मुरली विजयमध्ये जी काही शतकी भागीदारी झाली या सामन्यादरम्यान, त्या सामन्याची भागीदारी पाहता पुढच्या सामन्यामध्येही त्यांच्याकडे त्यांच्याकडून अनेक आशा आहेत, अपेक्षा केल्या जात आहेत, तर त्याबद्दल तुला काय वाटतं?
हो, नक्कीच. म्हणजे चेतेश्वर पुजारा आणि अ, मुरली विजय या दोघांनीही खरं तर दोन्ही डावामध्ये शतकी भागीदारी केली. पहिल्या डावात देखील त्यांनी शतकी भागीदारी केली, दुसऱ्या डावात देखील केली.
हं.
त्यामुळे दुसऱ्या सामन्यात देखील त्यांच्याकडनं खूप आशा असणार आहेत. दोघांचाही अ, दोघांनीही अतिशय च- चांगल्या पद्धतीने मैदानावरती जम बसवला आहे. दोघांच्याही बॅटला चांगला चेंडू लागलेला आहे. त्यामुळे त्यांचा ते सेट झालेत, वेल सेट झालेत आणि त्यांनी आपापलं कसब हे सिद्ध करून दाखवलेलं आहे.
हं.
आता बाकीच्या फलंदाजांना देखील तितकं आपलं कसब सिद्ध करून दाखवण्याची वेळ आहे, कारण की कानपूरची खेळपट्टी ही फलंदाजीला पोषक नसली, म्हणजे ती फिरकीला पोषक असं मानलं जातं, तरीसुद्धा या स्टेडियमवरच्या दोघांनी शतकी भागीदारी रचून स्वतःतली गुणवत्ता सिद्ध करून दाखवली आहे. आता त्यानंतर इडन गार्डन्सवरती आपले भारतीय फलंदाज इतर भारतीय फलंदाज चांगली ओपनिंग करून देणार का, किंवा मधल्या पट्टीतले खेळाडू आपली चांगली कसब दाखवणार का, याकडे सगळ्यांचं लक्ष असेल.
अ, क्रिकेट सामने कोणतेही म्हटले म्हणजे ते ट्वी टी ट्वेंटी असू दे किंवा वन डे किंवा कसोटी, विराट कोहलीच्या परफॉर्मन्सकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं असतं आणि इथे तर तो कर्णधार म्हणूनही होता. तर कर्णधार म्हणून तो यशस्वी ठरला असला तरी एक फलंदाज म्हणून तो कुठेतरी अपयशी ठरला अशी अनेकांची मतं आहेत या सामन्यानंतर. तर पुढच्या सामन्यामध्ये त्याच्याकडून आणखीन अपेक्षा, त्याच्यावर अपेक्षांचं ओझं नक्कीच आहे. तर तुला काय म्हणायचं याबद्दल?
नक्कीच विराट कोहलीच्या म्हणजे एका सामन्यामध्ये तो खेळला नाही तर त्यावरती टीका करणं हे अतिशय अयोग्य आहे कसं म्हणायला गेलं तर, कारण की त्यांनी आत्तापर्यंत अतिशय चांगल्या खेळी करून दाखवलेल्या आहेत आणि त्याच्याच बळावरती तो कर्णधार झालेला आहे. नक्कीच कर्णधार आहे त्यामुळे थोडाफार दबावाखाली त्या दबावाखाली खेळाडू येतो, पण तो दबाव अतिशय उत्तमरित्या हाताळण्याचं कसब त्याच्याकडे आहे. त्यामुळे पहिल्या सामन्यात त्याच्या विकेट जर आपण बघितल्या कसोटीमधल्या, त्या अतिशय नाहक होत्या. म्हणजे अतिशय उगाच त्यांनी तो फटका मारून बाउन्सरवरती त्या त्यांच्या व्यंग्याच्या बाउन्सरवरती त्यांनी तो झेल आपला टाकून दिला. दुसऱ्या डावात देखील त्यांनी अशीच विकेट टाकली. त्यामुळे ते विकेट जे पडले त्याचे, म्हणजे दोन्ही डावांमध्ये तो जो बाद झाला आहे तो अतिशय नाहक बळी ठरला आहे. त्यामुळे पुढच्या सामन्यात तो नक्कीच चांगली कामगिरी करेल अशी आपण आशा नक्कीच ठेवूया. त्याकडे कर्णधारी कसब हे अतिशय योग्य आहे आणि तो व्यवस्थित संघाला पुढे मॅनेज करेल आणि ती संघाला वाटचाल चांगलीच राहील असं आपण सध्या तरी म्हणू.
New Zealand चा संघ भारतात आलाय. एकंदर किवी आणि भारतीय संघ म्हणजे New Zealand आणि भारतीय संघ यांचा ईडन गार्डन्सवरचा इतिहास जर पाहिला तर आजपर्यंत भारतीय संघाला एकही सामना जिंकण्यात यश मिळालेलं नाही. मॅच ड्रॉ झालेल्या आहेत, पण यश मात्र भारतीय संघाच्या वाट्याला आलेलं नाही. तर या सामन्यामध्ये रोहित शर्मा, रेकॉर्ड आणि ईडन गार्डन्स ही त्रिसूत्री पुन्हा एकदा जमून येईल का आणि म्हणजे भारतीय संघाला यश मिळेल का?
हो, आत्तापर्यंत आपण New Zealand चे जे सामने आपल्यावर कसोटी सामने जे झाले आहेत, कसोटी मालिका भारतामध्ये, त्यामध्ये आपला रेकॉर्ड खरं तर चांगला आहे, कारण की मालिका जितक्या झाल्या आहेत, दहा मालिका झाल्या आहेत आणि त्यातल्या आठ मालिका आपण जिंकलेल्या आहेत आणि बाकीच्या दोन मालिका ह्या ड्रॉ झाल्या होत्या. पण ईडन गार्डन्सचं जर आपण म्हटलं तर ईडन गार्डनवरती नक्कीच New Zealand विरुद्ध आपल्याला एकही सामना कसोटी सामना जिंकता आलेला नाही आहे. दोन सामने झाले आत्तापर्यंत आणि ते देखील ड्रॉ झाले आहेत, अनिर्णित राहिले. त्यामुळे हा सामना जिंकून ही नामी संधी चालून आली असं म्हणायला लागेल, कारण की हा सामना जिंकून विराट कोहलीच्या नेतृत्वाखालील संघाला असं दाखवून देता येईल की New Zealand च्या संघाविरुद्ध आपण ईडन गार्डनच्या खेळपट्टीवरती विजय नोंदवायचा आहे आणि हा विजय नोंदवून आपल्याला ही मालिका देखील खिशात घालण्याची संधी आहे. आणि रोहित शर्माच्या बाबतीत म्हणशील तर खरंच बरोबर आहे की रोहित शर्मा आणि ईडन गार्डन्स हे गणित अतिशय खूप चांगलं जुळून येतं. त्याने आतापर्यंत ईडन गार्डन्सवरती खूप चांगले चांगले रेकॉर्ड्स केले आहेत, त्यामुळे नक्कीच चाहत्यांची त्याच्याकडनं अपेक्षा असेलच. पण कसोटी संघामध्ये रोहित शर्मा हा मधल्या पट्टीमध्ये पाचव्या आणि सहाव्या नंबरवर खेळायला येतो, त्यामुळे ऐन मोक्याच्या क्षणी त्याला किती वेळ खेळपट्टीवरती घालवायला मिळतोय आणि त्यावरती त्याच्या सगळ्या खेळीचं हे यश यशा अपयश अवलंबून असेल. त्यामुळे जर फलंदाजी जर आपण पहिल्यांदा स्वीकारली आणि आपल्याला फलंदाजी करण्याची जर संधी मिळाली तर नक्कीच रोहित शर्माला एक चांगली संधी आहे की चांगली खेळी करून दाखवण्याची.
नक्कीच. आणि आता विचार करायची गोष्ट अशी आहे की पाचशेव्या कसोटीमध्ये भारतीय संघाचा एकंदर परफॉर्मन्स पाहिला, बॅटिंग लाईनअप पाहिली, आपले गोलंदाज पाहिले तर सगळे चांगल्या फॉर्मात दिसत आहेत. तर आता या संघाचं यश बघितलं तर आणि एकूण खेळाडूंचा परफॉर्मन्स पाहिला तर येणाऱ्या सामन्यासाठी कर्णधार काही बदल करेल का संघात असं वाटतं का? आणि जर ते बदल केले तर कोणते बदल असतील किंवा कोणते करावेत असं तू सुचवशील?
म्हणजे सध्या तरी असं चित्र दिसत नाहीये की कर्णधार कोणते बदल करण्यात येतील संघात. तसं पाहायला गेलं तर ईशांत शर्मा आपल्याकडे वेगवान गोलंदाज होता, पण तो आजारी असल्यामुळे त्याला पूर्ण कसोटी मालिकेतूनच बाहेर बसावं लागलंय. दुसऱ्या बाजूला मोहम्मद शमी आणि उमेश यादव हे गोलंदाजी करतायत. अर्थात ती कानपूरची खेळपट्टी होती, ती फिरकीला पोषक होती, त्यामुळे तिथे त्यात तितकंसं यश आपल्या वेगवान गोलंदाजांना आलं नाहीये. पण ईडन गार्डनच्या खेळपट्टीवरती या दोघांकडून चांगली गोलंदाजी पाहायला मिळेल अशी आशा आहे. अमित मिश्राला संधी मिळेल की नाही हे मला तरी सध्या तरी शक्य वाटत नाहीये, कारण की हे विनिंग कॉम्बिनेशन आहे. सध्या सहसा कर्णधार विनिंग कॉम्बिनेशन बदलण्याच्या दृष्टीने विचार करत नाही, म्हणून आता जो आपण जो संघ पाहिला तोच आपल्याला पुढच्या कसोटीत देखील खेळायला बघायला मिळेल असं सध्याचं चित्र आहे.
नक्कीच. नक्कीच पाचशेव्या कसोटीमध्ये भारतीय संघाच्या वाट्याला आलेलं हे यश त्यांच्या अपेक्षांचं ओझं आणखीनच वाढवून गेलंय असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे कलकत्त्याच्या ईडन गार्डन्सवर होणाऱ्या सामन्याकडे सगळ्याच क्रिकेट रसिकांचं लक्ष लागून राहिलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे इथे विराट कोहली काय पराक्रम करणार, त्याची आक्रमक खेळी या खेळपट्टीवर पाहायला मिळणार की नाही याकडेही अनेकांचं लक्ष लागून राहिलं आहे.
Loksattaशी बोलल्याबद्दल तुझे खूप खूप धन्यवाद आणि आपण याबाबतच्या अधिक अपडेट्ससाठी आणि सामन्याबाबतच्या अधिक माहितीसाठी भेट द्या loksatta डॉट कॉमला.